नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक कापसावर अचानक मररोग आलेला आहे ते आपण दाखवत आहे. तर अशा प्रकारे कापसाला आकस्मिक मररोग येत आहे, कारण की सतत सात आठ दहा दिवसापासून भरपूर पाऊस होत आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे मररोग आलेला आहे. तर आपण कुठलीही चिंता न करता याला उपाययोजना करावी लागते. प्रथम याचं पूर्ण निरीक्षण करून साईटला, आता आपण आजच शेतामध्ये आलो असल्यामुळे आपण कुठलंही औषध वगैरे नाही, फक्त डायरेक्ट शेती पाहण्यासाठी आलो होतो. तर प्रथम याला असं थोडंसं मातीनं दाबून घ्यायचं, याचं देठाला चांगल्या प्रकारे असं दाबून घ्यायचं असं, जेणेकरून त्याला उपाययोजना होतील. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याकडे ब्लू कॉपर वगैरे असते, त्यांचं ड्रेचिंग वगैरे करावं लागते. सोबतच ह्याच्यासोबत थोडं युरियाचा बी वापर केला तरी चालेल, किंवा युरिया नसेल तर पर्यायी आपण जे गाईडलाईनमध्ये माहिती दिलेली आहे त्याचा उपयोग करू शकतो अशा प्रकारे. आणि शेतामधील कुठं कुठं पाणी साचलं असेल तर ते काढून देण्याचा प्रयत्न करायचा. आणि हा उपाय आपण जेव्हा पाहिला तेव्हापासूनच उपाय करणे गरजेचं आहे. उपाय जर नाही केला तर आपल्याला बाकीच्या झाडांनासुद्धा होण्याचे जास्त चान्सेस आहे. तर अशा प्रकारे याला दाबून उप व्यवस्थित झाड उभं करणं गरजेचं आहे. याला साईडनं भर देणं गरजेचं आहे. भर दिला तर चांगलं राहील, जेणेकरून आपला कापसाचा प्लॉट खराब वगैरे होणार नाही. त्यासाठी आपल्याला सर्व चोवीस अठ्ठेचाळीस घंट्याच्या आतमध्ये ह्या उपाययोजना करायच्या आहे. हे रोगच येऊ नये यासाठी आपल्याला <clears throat> पूर्णतः आपल्या शेतीमधून पाणी बाहेर कसं जाता येईल, निचरा कसा होईल हे पाहणं गरजेचं आहे. आपण बघू शकतो की कुठं कुठं मर रोग आलेला आहे. कॉपर ऑक्सिक्लोराईड, थोडंसं युरिया याचं ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला हे कुठलंही असं भीतीचं वातावरण नाही आहे. हे याचं उपाययोजना केला तर नक्कीच आपला प्लॉट चांगला होऊ शकतो. त्यासाठी शेतकऱ्याने प्रथम हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर असं जर पाणी साचत राहिलं तर फुलगळ, पातेगळ, मररोग तर येऊ शकते. आणि पुन्हा सूर्यप्रकाश जास्त तपला तर पुन्हा असा प्रकार होऊ शकते. त्यासाठी आपल्याला हे उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे पाणी असते तर पाणी हे एका जागी न थांबता काढून देणं हे गरजेचं असते. वाहतं पाणी करणं, पाण्याला वाट दाखवणं, तसंच कुठे कुठे असं मररोग आला असेल तर आपल्याला स जे झाडाच्या मुळाबाबतीत थोडं भर टाकणं, खेळती हवा करणं, कुठं डाटोळा असेल तर ते कमी करणं हे प्रथम गरजा करणं गरजेचं आहे. त्यानंतर याला आपल्याला जैविक पद्धतीने जर असा रोग येऊ द्यायचा नसला तर ट्रायकोडर्मा वगैरे यांचा उपयोग करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तुरंतच आपल्याला रिझल्ट पाहिजे जर असला तर ब्लू कॉपर नावाने याचं बाजारामध्ये उप उपलब्ध आहे, त्यांची ड्रिचिंग करणं साधारणतः शंभर सव्वाशे दीडशे एम एल पाण्यामध्ये त्याचं द्रवण करून त्याच्या खोडाभोवती सोडणं गरजेचं आहे. अशा प्रकारे उपाययोजना केल्या तर आपल्याला तुरंतच रिझल्ट मिळू शकतो, जेणेकरून आपला कापूस पीक हा खराब होणार नाही. शेतकऱ्यांनी कुठलीही धास्ती न घेता असा उपयोग करणं गरजेचं आहे. हे उपयोगाविषयी अधिक माहिती जर पाहिजे असले तर तुम्ही कॉमेंटमध्ये हाय पाठवा किंवा आपल्या शेतामध्ये सध्या भरपूर पाणी झालेलं आहे तर त्याचं पोझिशन काय आहे हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्हाला आम्ही वेळोवेळी चांगली माहिती देऊ. याच्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा निचरा, जमिनीच्या बाहेर पाणी जाणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला पाणी कसं बाहेर जाता येईल, हे पाण्याला रस्ता कसा दाखवता येईल हे करणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारे कापसाला भर देणं, कापसातून पाणी बाहेर काढून देणं हे फार महत्त्वाचं आहे. तसंच वापसा झाला की याला जमलं तर वखळपारी टाकणं किंवा आपल्याकडे आता हात डवरेसुद्धा आलेले आहेत, त्याचासुद्धा उपयोग करून याला मशागत करणं गरजेचं आहे. याचप्रमाणे योग्य वेळी याला स्प्रे देणं, स्ट्रेस कमी करणं कापसाचा, हे करणं गरजेचं आहे. तर कुठलंही चिंता न करता आकस्मिक मर रोग <clears throat> कसा दूर करता येईल हे तुम्ही चांगल्या प्रकारे हे बघू शकता. अशा प्रकारे मुळ्या गुळ्या पडल्या, याच्यावर भर कसा देता येईल किंवा हे कसं करता येईल ते पाहणं गरजेचं आहे. याला लवकरात लवकर मायक्रोन्यूट्रॉनचा स्प्रे करणं ही खूप महत्त्वाचं आहे. खेळती हवा असणं प्लॉटमध्ये खूपच गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला वेळोवेळी जे शासनामार्फत, कृषी विभागामार्फत किंवा कृषी विद्यापीठामार्फत मार्गदर्शन, शेतीशाळा वगैरे असतात, याचा उपयोग करून आपण योग्य ते माहिती आत्मसात करून आपल्या याच्यामध्ये वापरली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला याचं फार हानी होणार नाही. हे बघू शकता अशा प्रकारे पिवळा पडलेला आहे कापूस. तर हे उपाययोजना करणे गरजेचं आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ कशावर असला पाहिजे याविषयी तुम्ही आजच आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. बघा, भरपूर प्रमाणात असं पाणी झालेलं आहे. तर या पाण्याला असा रस्ता दा दाखवणं फार गरजेचं आहे. रस्ता मोकळा झाला की वापसा होतो, वापसा झाला की कापूस सुधारतो. हे एक ह्याचं नियम आहे. अशा प्रकारे भरपूर पाणी झालेले आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करा, ब्लू कॉपरची पण ड्रिचिंग करा, जेणेकरून कापसात चांगल्या पद्धतीनं उत्पन्नात वाढ होईल. हेच आपला एक उद्देश असतो. शेतकऱ्यावर अनेक संकटं येतात. शेतकऱ्याविषयी शासनाची उदासीनता, पीक विमा मिळत नाही, पातेगळ होत आहे. तर हे थांबण्यासाठी आपल्याला अशा उपाययोजना करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्र.